तर बघा, मला म्हणजे असं की ब्लॉग चालू करण्याची पण हे नाही राहिली. मी डायरेक्टच दाखवते तुम्हाला, किट दाखवते. आणि मी खरंच एवढी आनंदात आहे की खूपच आनंदात आहे.
आणि मी एवढी घाबरते कारण किट माझी
आणि मी अशी थरथर कापत होती, मायरा थरथर कापत होती आणि मी चेक करत होती, मला काय कळत नाही ते. पण एवढं म्हणजे एवढे मी खुश झाले की तुम्ही विचारूच नका. मला खरंच खूप म्हणजे विशालचं लग्न झालं आणि त्याच्यानंतर ही खुशी मला आता लयच म्हणजे असं खरंच मला लय भारी वाटलंय आता, माहितीये का?
पण मला लय कसं तरी होते माहिती का, लाज वाटती मला परत दुसरी.
काय म्हणजे आणि सगळे आपला परिवार म्हणजे ना आपला ऑडियन्स बी सगळे खुश होणार.
आणि
आणि खरंच बाई मला आता असं वाटतंय की आता लय मस्त कामं करावं आता मी भरपूर अजून, आणि अजून वजन कमी करावं मी.
आता नाही होत तुमचं वजन कमी आता.
नाही होईल होईल. दोन दोन नातू मला फिरवायचे म्हणजे अजून तीन तीन नातू माहितीये का, तीन तीन नातू, तीन नातू, तीन नातू मला अजून कोमलचं तर व्हायचे आज चार नातू.
हा, ते पण आहे. तीन तीन एक कोको. त्याच्या अगोदर आम्ही नंबर लावलाय ना, त्याच्यामुळे मला भीती वाटते की मी अजून लहान आहे की मी सगळ्यात अगोदर नंबर लावलाय.
बरं झालं. नाही, काय नाही काय नाही त्यांचं
आणि एक तर आपला किट्टू आता का ऑडियन्स नको बोलायला असं की अरे तुम्हाला किट्टू आता होता.
आहे. तो 5 वर्षाचा आहे, त्याला बाळ पाहिजे घरामध्ये खेळायला माहितीये का. उलट तो एकटा बोर होतोय, त्याला इतकं गरज आहे बाळाची का हेच नको.
हा, ते पण आहे.
हा, मला त्याच्यासाठी तिकडे कोकोकडे घेऊन जावं लागते. आणि खरंच मी खूपच म्हणजे खूप हॅपी आहे. आता पप्पाला कसे फोन करू, कोणाला काय करू, मला काहीच कळना. बबलीला कसं सांगू का म्हणलं त्यांना, त्यांनी तर पाहिलं व्हिडिओ कॉल मध्ये, पण एवढं काय त्यांना दिसलं नाही.
त्या लय खुश झाल्या ताई त्या.
लय खुश झाल्या त्या लय.
बबली ताई त्या कॉंग्रॅच्युलेशन करू लागले त्या मला आणि कोमल ताई त्या पण.
आणि आता पप्पाला पहिले विशालला विचारायला फोन कर लवकर त्याला.
ते सांगायचं नाही, सगळ्यात लेट सांगा त्याला.
काय ग, नको ग, नको नको नको, लगेच त्याला सांग.
नाही, ते लेटच राहू दे.
मी फोन करू का
नाही, त्याचं लेट राहू दे, ते लय लेट काम आहे त्याचं, लेट वरती आल्यावर सांगा त्याला.
त्यांना? वरती आला सांगू
त्याला अगोदर आपल्या अगोदरच News भेटते त्याला.
कस काय ग?
त्याच्या बहिणी नाही सांगणार का कॉंग्रॅच्युलेशन भाऊ?
आता सांगते आपल्या आपल्या अगोदर सांगते ना.
मग
खरंच मला खरंच तू एवढं मला तुम्ही म्हणजे खूप मला खूप बरं वाटलं, एवढं बरं वाटलंय ना की लयच बरं वाटलंय. काय असतं माहितीये का, लवकरपणा जे बाळ होतात ना, पटकन माणूस यंग राहतं नंतर माहितीये का.
बर, पण असं वाटतंय मी लहान आहे अजून, असं वाटतंय ना.
असं लाज वाटायचं इटायचं काहीच नाही, घाबरायचं काय नाही, काय नाही. आम्हाला 17 वर्षात झाले, त्याच्यामध्ये काय
पहिले ते गेला जमाना 17-18 वर्ष.
जमाना गेला, पण तू नंतर जशाला तशीच राहशील भरपूर दिवस, तुला पोरं शोभणार नाहीत मग माहितीये का.
हा का?
हा, पोरं शोभत नाही नंतर. आणि अर्ध्या
मग आता तुम्ही आता छान दिसताय, म्हणजे शोभताय तुम्ही जसं तसं दिसत
हा मग पाय बरं, मग तेव्हा मी बोलले असते की नको मला, तर आता मला वाटतेत का पोरं म्हणून एवढं मोठे मोठे नातू, आता 3 नातू मला, अजून कोमलचं एक झालं की 4 नातू होणार.
नाही वाटत. मग आमच्यामध्ये शोभता तुम्ही तिघे चौघीमध्ये.
आणि मग त्याच्यामुळे वाहू द्यायचं आणि मग मस्त मोकळं व्हायचं. आणि कधीच कुठल्या गोळ्या गिळ्या काहीच खायचं नसतंय, कारण की लेकरू मग एकदा गोळ्या खाल्ल्या ना होत नसतंय, त्याच्यामुळे कधीच कुठलंच काय करायचं नाही.
नाही नाही,
असं आपलं जे देवाने दिलंय ना ते गिफ्ट असतं देवाचं, आणि तेच मेन असतं, अनमोल असतं, त्याचं मोल नसतंय.
असं वाटतं की लय लवकर झालंय आणि एक वर्ष आम्हाला कंप्लीट होणार आहे आता लग्नाला आमच्या.
होईल ना मग 1 वर्ष झाले ना, काय ना लवकर बरोबर 2-4 महिन्यात राहतात बाळ असं थोडे.
झालं एक वर्ष आता.
आणि खरंच मला ना लईच आता मी काय करू काय नाही असं झालंय, मी काय करू.
काय करू?
काय करता आता? डान्स करून दाखवतो काय? पप्पा आल्यावर एक गाणं लावून डान्स करा तुम्ही आता.
पप्पा आल्यावर डान्स करते मी मस्त पैकी. हा पप्पा मी
पप्पा झाले वेगळे, पप्पा तर वेगळेच खुश होणार आहे, काय सांगा तुम्हाला.
म्हणलं, पप्पा मी डान्स करणार आहे असा. पप्पा मी असा मस्त डान्स केला ना तर लय भारी वाटेल काय. आणि आमचं बाळ बी ऐकल.
आणि आमच्या किट्टी दादाला माहित नाही अजून, किटली झोपेल आमची अजून.
हा? किटली बापरे, किटली तर एवढे खुश होईल.
किटली समजणार नाही, पण एवढंच सांगितलं ना त्याला.
आता किटलीला सांगन बघ, मी किटलीला सांगन पोटाला हात नको लावू, लात नको, मम्मीकडे जाऊ, तो येणारच नाही तुझ्याकडे. बबलीकडे जातच नव्हता, लांबूनच तिला प्रेम द्यायचा.
बाई
तू बाळाला लागल असं तसं तुला पण तसं करेल तो, माहिती आहे का? आता थोडासा पण तो येणार नाही जवळ तुझ्या. पाय मी त्याला उठलं का बोलल, तू पण बोल बाळ आहे.
नाही नाही, एकदा समजून सांगितलं नाही करत ते.
तर तो काहीतरी एका दिवशी बोलत होता, मम्मीला बाळ झाल्यावर मी काहीतरी पुरीचं नाव काहीतरी बोलत होता, दीदीचं नाव. <laughs> म्हणलं दीदी कधी कधी हा दीदी नाही, मला भाऊ पाहिजे.
पण दीदी नाही म्हणतोय ना त्यो, दीदी नाही म्हणतो, मला भाऊ पाहिजे असं बोलतोय तो.
हा मला भाऊ, मला शाळेत घेऊन जायला, त्याला भाऊ लागतोय माहिती आहे का शाळेत घेऊन जायला.
दीदी नाही आवडत.
चांगलं ठेवूया आता विशालला दाखव बाई. अचानक एवढं हे करून म्हटलं चांगलं ठेव पाय. आमच्या दोघा सासू आणि सासऱ्याचे किती हाताला येस आहे.
हे फक्त दोघी जणांनी चेक केलाय आम्ही, आणि अजून कोणच माहित नाही.
दोघीनच केलंय, आम्हाला काय एवढं जमत पण नाही. मी पहिल्यांदा केलंय चेक, म्हणजे मला काय कळतं यातलं.
ताईला ते सांगितले ना आपण.
हा बबलीने सांगितलं ना असं असं करा म्हणून हे सगळं झालं.
हा ताईला त्याला माहिती आहे, फक्त त्या दोघायला चौघायला माहिती आहे, बाकी अजून किटूश पप्पाला माहित नाही आणि पप्पाला माहित नाही.
हा हा. पप्पाला नाही, पप्पा बिचारे गेले ते खाली परत आपल्याला देऊन, त्यांना काय एवढं माहितच नाही काय होतं. त्यांना वाटलं तुला बरं नाही त्याच्यामुळे काहीतरी गोळ्या वगैरे असतील असं झालं पप्पाला.
त्याला आता हा बरोबर, तेल नाही समजणार किट किट बीट नाही समजणार.
मेडिकलवाल्याला सांगितलं मग नाही त्यांना कळत. मला काय कळतंय आमच्या ह्याच्यात काय होतं ते तसं काय आम्हाला काय कळत नाही. आणि चल मी आता लवकर लवकर काय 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 करावं मला काहीच कळत नाही. बबलीकडे जायचं त्यांच्याकडे जायचं, मग मी एकदा ऑफिसवरून येते 2 मिनिटात, पप्पाला तिकडेच सांगते आणि पटकन मग खालच्या खालीच आपण तिकडे जाऊ.
त्यांच्याकडे मग आता बर.
हा मस्त केक वगैरे कट करू.
किट्टूचे बाप्पा काय माहित कोण, किट्टूचे बाप्पा खुश होणे एखादी पार्टी देतील का काय देते
आता किट्टूच्या पप्पाला तुम्ही दोघं जाता काय पार्टी देईल तो, तो पार्टी देईल.
देईल
आता गाडीची पार्टी माझी लांबच राहू द्या, पहिली तुमचीच पार्टी राहू द्या त्यांना.
तुमची राहू द्या. मग ते दाईनं ती तसं बोलणार आहे की तुमची मम्मी यायची पार्टी पाहिजे अगोदर, आता आमचीच राहणार आहे आता एक नंबर.
हा मग तुमचीच पार्टी राहू द्या त्यांना, म्हणलं तुमचीच राहू द्या सगळं. आणि किट्टूला बी नाही आता मी काय ड्रेस चेंज करत नाही काय नाही, अशीच येते मी.
हा
एवढी हे झाली ना मला साडी घालायला पण नाही तर तर व्हायला लागलंय माझ्या पण हाताबाहेर.
तुमचे कसं काय तर रे माय हात माय तर तर
मी आजी होणार आहे ना म्हणून बाई कोणाची कोणाची नजर नको लागायला, बस एवढंच मला हे काय म्हणते मोठं नाही, मोठं बुडतच नाही तर इकडे आहे.
बरोबर, पण बोट नाही वाटत तुमचे. अरे देवा, आज थोडी असतंय मग.
नाही ना असंच असतंय नाही ना आहे असंच असतं.
नाही वेगळं असतंय ते काहीतरी. हे बघ मग माझं मोड आता
मोड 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 म्हणा इकडे माझं मोल्ड आहे इकडे. नाही ना एकच मोल्ड होतं.
मी हे मोड ना माझं आता मग आज तुमचं पण मोडलं
नाही मी इथं मोल्ड होतं, एक मोल्ड होतं, एकच मोल्ड पण मोडतच नाहीत माझे बोट पहिल्यापासून, काय माहिती मोडतच नाही ते.
कस काय? कोण आलं?
आई पप्पाच आले परत आले पप्पा, थांबा देऊन गेले आपल्याला आले आता.
हा
हा आता पप्पाचे घ्या बाई आता किती दिसू नाही
पप्पा परत आलेले. पप्पाला काहीच माहित नाही किट बीट काय असतंय. या किट्टूच्या पप्पाच्या अगोदर किट्टूच्या पप्पा
या लवकर.
काय?
सगळं लेट काम असतं.
जे तुम्ही वस्तू आणली का ती एकदम ती लय आनंदाची वस्तू आहे माहितीये का.
हा घेऊन गेलो होतो ना. हा ना.
पप्पाला काय माहिती काय असतंय हे.
आज तुम्ही आजोबा होणार,
जर तुम्ही आणून दिले ना
हा,
आजोबा होणार मग
मग आनंदाची गोष्ट आहे ती.
किती आनंद झालाय किती
मला खूप आनंद झालेला आहे.
किती झालाय बाबा?
तरी किती
असं हा बाळा एवढा झालाय.
<laughs>
हा बाळा एवढं सांगा लोकांना.
नाही, चांगलं चांगलं
मग तिला कॉंग्रॅच्युलेशन.
वाटलं.
लाज वाटते. Thank you.
Kittu कुठे?
किटू झोपलाय, आला झोपला.
झोपला का?
बसा ना मग आता. आता काय
मग आता काय गोड तोंड गोड धोड आहे का नाही काही?
गोडधोड पाहिजे का भजी पाहिजे?
भजे भजे मला त्याचा वास येतोय, भजीच खायचे परत.
पप्पाला तुला भजी खायची?
भजेच भजेच.
भजे नाही खायचे, मला वास येतोय त्याला.
पप्पाला लागतेत ना, पप्पाला कधी कधी लागते.
मला लागतात ना भजे.
आता विशालला पार्टी मागा मस्त पाहिजे.
आता पार्टी घ्यावं लागेल त्याच्याकडून. पार्टी घ्यावं लागेल.
घ्या पार्टी.
अरे खाली आहे ना पण.
तो येईल ना.
येईल.
आता कधी येते काय माहित, मी अद्रक सांगितलेली मला थोडीशी चहा पिऊ वाटलं म्हणून.
अरे बाबा, मला दम लागला.
मी तरी म्हणलं 3 दिवस झालं दूध आहे तसंच दूध आहे, तू दूधही प्यायलं नाही चहा.
मला सांगायचं तर मग.
चहा नाही, मला माहिती लय वास येतोय कशाचा कशाचा का लय बेकार वास येत होतं मला.
अरे देवा.
नाही किचन मध्ये थांबू वाटे ना, ते चिकनचा आणि अंड्याचं पाहू पण नाही वाटत. इतकी नूडल्स आवडते, समोर पण नाही जाऊ वाटत मला.
हा अरे देवा.
हा, वास येतो.
त्या दिवशी तुम्ही गेले, त्या आदल्या दिवशी बिर्याणी केली तर बापरे, थोडीशी खाल्ली आणि पप्पांना खाल्ली, पुरी बिर्याणी फेकली मी आधीच दिवशी.
हा
आता काय करू मग मी?
हा ना मग
एकदा खाली जात नाही, कुत्र्याला बित्र्याला देता येत नाही, मग काय करू?
हा ना. मला वाटलं असंच हे झालंय तुला, उन्हानं झालं असेल, मला काय माहित नाही.
मला तेच वाटलं होतं उन्हाने त्या दिवशी उन्हात फिरली ती.
नाही ना,
हा मला वाटलं उन्हानं झालं असेल बाई आपल्याला होतं.
म्हणलं होत असं मग दवाखान्यात जाय गेली.
हा म्हणून पप्पाला वाटलं काहीतरी गोळ्या गिळ्या असतील. तुम्हाला काय वाटलं काय आणलं ते?
हा,
पप्पाला नाही माहित.
काय वाटलं तुम्हाला काय असं?
मला काय समजत नाही.
<laughs> बाई पप्पाला काय नाही माहित.
पप्पाला नाही माहित.
बबली कोणाच्या कुठल्या पण गोळ्या असल्या ना मी बबलीला सांगते की पप्पाला कडे दे.
मी बबलीला फोन केलता.
हा बबलीला
हा का?
हा,
फोन, ती सांगते मेडिकलवाल्याला जे काय असेल ते, पप्पाला हे द्या म्हणून वस्तू असं.
तेच ना.
मग मी लवकर आलो ना.
पळतच आले, माहित नव्हतं तरी पण.
हा, मला काय माहित नाही म्हणलं लवकर आणि बबली लवकर.
काय झालं काय नाही.
तर बबलीला विचारलं तर बबली म्हणे काय नाही.
<laughs> काय तुला
हा
बबले, मग बबलेला असं वाटलं हे जाऊन खुश व्हायला पाहिजे.
तुला घरी येऊन खुश व्हायला पाहिजे ना.
हा हा, असं झालं.
असं झालं.
अशी खुशी नको आहे, डायरेक्ट खुशी पाहिजे आता मग.
हा, बरं झालं चला.
बरं आलं मग तुम्ही घरी आले, तुम्हाला पहिले गुड न्यूज भेटली.
हा, बरं झालं.
अजून किती पप्पाला भेटायचे राहिले.
गुड न्यूज.
हा हा,
ते आपल्या अगोदर भेटन, कारण त्याच्या बहिणी सांगत नाही द्यायला अगोदर.
आता किटूच्या हा
मग
त्याला सांगितलं का बबली?
त्यांना सांगा ना. आता काय आपल्याला किती दिवस नाही सांगायचं, म्हणजे हो दे आता व्यवस्थित.
सांगितलं
किती आता डॉक्टरकडे चालावं जावं लागेल आपल्याला.
पहिले. हा
हा डॉक्टरकडे जाऊन बघ.
डॉक्टरकडे जाऊन
पहिले डॉक्टरकडे जाऊन बघू.
तेच ना, किती दिवस काय ते सांगतील डॉक्टर, तशाप्रमाणे गोळ्या वगैरे ते जे काय असेल ते डॉक्टर सांगतील तेच आपण.
हा
गोळ्या त्या डॉक्टरच्याच सल्ल्याने हे घ्या.
हा सांगतील वजन नाही उचलायचं, हे नाही करायचं, ते नाही करायचं, खायचं काय खायचं काय नाही असं.
हा
खायच्या पण गोळ्या देतील ना, उलटे वगैरे नाही व्हायचे.
हा, ते औषध देते ना.
बरोबर, लय उलटी होती मला.
हा मग ते देतील ना.
औषध देते ते.
हा ना देतील ना, मग त्यांना उलट्या नाही होणार काय, म्हणजे थोडंसं बरं लागेल.
जेवण पण जातं.
तर आता आम्ही लय म्हणजे आम्हाला खरंच आम्ही लय खुश झालो. आता आम्ही ब्लॉग किटू दादा नाही आज आमच्या ब्लॉगमध्ये झोपलाय हा.
<laughs> तो झोपलेला आहे ना.
म्हणून आम्हाला थोडं अधुरं, मला तर एकदमच अधुरं होत आहे किटू दादा नसले असं वाटतं काय माझं कुठे काय काय नाही आहे.
तेव्हा पहिले माझं पोट पाहिलं असतं, कुठे
काय हरवलं वाटतं.
हा काय हरवलंय काय हरवलंय होतंय मला, म्हणजे असं दिमाग इकडं असतो आणि दिमाग
कुठे कुठे कुठे.
तो कसा झोपला आज?
झोपला. जाऊ द्या, झोपू द्या त्याला आता थोडंसं झोपायची सवय लागू द्या दुपारी.
हा,
पहिले आता शाळेत जाईल तर झोपायची सवय लागेल त्याला सकाळीच.
हा नाही, झोपायची सवय
झोपायला सवय लागली नाही चांगलं राहील.
हा ना दुपारचं झोपन तर थोडासा हे होईल.
लावा.
काल सकाळची
मोबाईल टीव्ही पेक्षा बरं आहे.
हा
तो सकाळीच उठतो तो.
नाही, तो बोललाय ना, सकाळीच उठून मी शाळेत जाईन आता.
हा.
मस्त पैकी. तर आता आम्हाला आमचा परिवार अजून भरलेला पुरलेला होणार आहे, अजून भरलेला.
<laughs>
तर तुम्हाला आणि तुम्ही पण आमचाच परिवार आहे.
सहा मेंबर होणार आहेत आमच्या घरामध्ये.
हा.
एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा आहे.
सहा. सहा मेंबर होणार. तर तुम्ही आम्हाला आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक करा,
लाईक करा, शेअर
शेअर करा,
शेअर करा, कमेंट करा,
करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला
सबस्क्राईब
सबस्क्राईब करायला विसरू
विसरू नका.
करायला विसरू नका.
नका. Bye bye.
Bye.